नमस्कार सर्वांना. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, ज्याच्यामध्ये समाज कल्याणाच्या माध्यमातून विवाहाच्या पहिल्या नोंदणीसाठी पूर्ततेसाठी तीस हजार रुपये आणि जर मुलीचा जर पहिला विवाह असेल तर त्याच्यासाठी पन्नास हजार रुपये असं निधी बांधकाम कामगाराकडून पहिल्या मुलीच्या लग्नासाठी पन्नास हजार रुपये आणि पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या पूर्तीसाठी तीस हजार रुपये. म्हणजेच पहिला जर तुमच्या मुलीचा विवाह झाला असेल तर तिच्या लग्नासाठी पन्नास हजार रुपयाचा जो निधी आहे बांधकाम कामगार देतं, तर त्याच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आणि त्याचा अर्ज कसा करू शकतात, चला आपण बघूया. इथं बघू शकता तुम्ही, हा त्याचा फॉर्म आहे. मी तुम्हाला कशा पद्धतीने भरायचा, काय भरायचा आणि तुमचं शंभर टक्के फॉर्म अप्रूव्हल होईल आणि तुमच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर कसे पैसे येईल ते सगळं सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, महत्वाचं त्याच्यासाठी डॉक्युमेंट लागतं विवाहाचे प्रमाणपत्र. विवाहाचं जर प्रमाणपत्र जर असेल तर तुम्ही तुमच्या पहिल्या मुलीचा जो विवाह आहे झालेला असेल तर त्याच्या पूर्तीसाठी पन्नास हजार रुपयासाठी अर्ज करू शकतात. तर त्याच्यासाठी तिच्या शाळेचा शाळा सोडल्याचा दाखला, तिचा आधार कार्ड, राशन कार्ड, विवाहाचं प्रमाणपत्र आणि हमीपत्र हे एवढे गोष्टी लागतात. त्याच्यासाठी तुम्ही अर्ज कसा करू शकतात ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. पण विवाहाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. हा इथं आपण अर्ज महाराष्ट्र बांधकाम कामगार ज्यांच्या नोंदणीकृत बांधकाम कामगारामध्ये नोंद आहे तिच्या जर वडिलाची, तर तुम्ही तिचा फॉर्म भरू शकतात. बघा, नेम ऑफ डॉटर म्हणजे तुमच्या मुलीचं, जर तुमच्या मुलीचं लग्न झालेलं असेल तर तिचं जर बांधकाम कामगारामध्ये तुम नाव जोडलेलं असेल तर तुम्ही तिच्यासाठी पन्नास हजार रुपये तुम्हाला बांधकाम कामगार देणार आहेत. फक्त त्याच्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक आहे. बघा, मुलीचं नाव तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे, तिचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे, तिचं जे वय आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर विवाहाची तारीख, ज्या दिवशी तिचा विवाह झाला ती इथं तारीख सिलेक्ट करून घ्यायची. इथं तारीख तुमची जी असेल ती तारीख सिलेक्ट करून घ्यायची. विवाह नोंदणी क्रमांक म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट कोणत्या तारखेला भेटलं ती तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. मॅरेज सर्टिफिकेटचं ठिकाण कोणत्या ठिकाणाहून तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट भेटलं ते ठिकाण निवडून घ्यायचंय. त्याच्यानंतर हे डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यक आहे. बांधकाम कामगाराच्या एका मुलीचा विवाहाकरिता सोय घोषणापत्र, ते सोय घोषणापत्र कोणीही तुम्हाला देईल, जे अर्ज करतात ते सोय घोषणापत्र आणि त्याच्यावर तिच्या अटी आणि त्याच्यावर सिग्नेचर, बस सोय घोषणापत्र भेटून जातं. सोय स्वाक्षरी शिधापत्रिका, शिधापत्रिका म्हणजेच राशन कार्ड, त्या मुलीचं राशन कार्ड मध्ये नाव असलं पाहिजे बस. सोय साक्षरित मुलीचं आधार कार्ड, आधार कार्ड तर सगळ्यांकडे असतं. ज्या मुलीचा विवाहाची नोंद करायची आहे त्या मुलीचं आधार कार्ड लागतं. मुलीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला म्हणजे टी सी, मुलीची शाळा सोडण्याची एक प्रूफ म्हणून लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे टी सी असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मुलीच्या विवाहाचं प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट.
त्या मॅरेज सर्टिफिकेट काढल्यानंतर मुलीचं लगेच तुम्ही अर्ज करू शकतात. तर त्याच्यानंतर तुम्हाला एक डॉक्युमेंट पडताळणीसाठी एक तालुका स्तरीय ऑफिस बांधकाम कामगाराचं सगळ्या तालुका स्तरीय ऑफिस झालेलं आहे. इथं तुम्हाला क्लिक करायचं, यस म्हणायचं आणि तुम्हाला एक डेट चॉईस करायची, क्लिक your load visit. आता इथं डेट, आता तिथं भरपूर साऱ्या डेट तुम्हाला इथे बघा, जून मधून सगळं फुल आहे, जुलैमध्ये भरपूर साऱ्या डेट अवेलेबल आहेत ज्यांचं बांधकाम कामगाराची नोंदणी झालेली आहे आणि ज्यांची पहिल्या मुलीचा विवाह झालेला आहे त्यांच्यासाठी पन्नास हजार रुपये तुम्हाला बांधकाम कामगारामार्फत भेटत आहेत. तर बघा, तर त्याच्यासाठी हा अर्ज करण्यासाठी ह्या डेट उपलब्ध आहेत लगेच पुढच्या महिन्याचा. इथली कुठलीही तुम्ही एक डेट निवडून हा फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि आता समजा अकरा तारीख आपण सिलेक्ट केली तर ही अकरा तारीख सिलेक्ट करून आणि उपरोक्त मी सादर केलेली सर्व माहिती खरी आहे याच्यावर क्लिक करून हा सबमिट फॉर्म करायचा आहे. हा फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला जी तारीख भेटलेली, आता मी इथं तारीख निवडलेली अकरा सात दोन हजार पंचवीस, या दिवशी तुम्हाला तालुका ठिकाणी बांधकाम कामगार ऑफिसला जायचं आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये आता बांधकाम कामगाराचं ऑफिस झालेलं आहे, त्याच्यामुळे त्या तारखेला तुम्हाला बांधकाम कामगाराच्या ऑफिसला जायचं आहे. ही प्रिंट जी निघल ती प्रिंट सोबत घेऊन जायचं आहे. आधार कार्ड, तिचं मॅरेज सर्टिफिकेट, राशन कार्ड, हे सर्व डॉक्युमेंट जेवढे आपण जोडलेले आहेत हे सगळे डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे. मॅरेज सर्टिफिकेट, शाळा सोडण्याचा दाखला, मुलीचा आधार कार्ड, ज्यांच्या नावावर फॉर्म भरतोय आपण, जे बांधकाम कामगार आहे त्यांचा आधार कार्ड, शिधापत्रिका, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. आणि तिथं तुमची रिचेकिंग होईल. इथं दाखवलेलं बघा, तुमचा जो फॉर्म आहे ती पडताळणी केल्या जाईल आणि ती फॉर्म पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला एक महिन्यात तुमचा फॉर्म अप्रूव्हल होऊन येईल. तुम्ही प्रोफाईलला जर चेक केलं तर तुमचा फॉर्म अप्रूव्हल होऊन येईल आणि तिथं फॉर्म अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला पंधरा दिवसात तुमच्या अकाउंटला तुमच्या विवाहाचे जे पैसे आहेत ते पैसे तुम्हाला भेटून जाणार आहेत. बघा, या समाज कल्याण इथं वेगवेगळ्या विभाग आहे, शैक्षणिक विभाग, आरोग्य विभाग, आर्थिक विभाग आणि समाज कल्याण विभाग. त्याच्यात त्याच्यात ही स्कीम आहे. इथं बघू शकता तुम्ही, एक्कावन्न हजार रुपये नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या एका मुलीच्या विवाहाकरिता एक्कावन्न हजार रुपये एवढे अर्थसहाय्य देणे आहे. आणि ही एक स्कीम आहे नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या पूर्तीसाठी. जर तुमचा पहिलाच विवाह असेल, पहिल्या विवाहासाठी, त्याच्यासाठी तीस हजार रुपये आहेत. आणि नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या एका मुलीचा, फक्त एकच मुली असले त्याच्यासाठी एक्कावन्न हजार रुपये एवढा अर्थसहाय्य निधी बांधकाम कामगार देत आहेत. अशा दोन स्कीमा विवाहाच्या पूर्तीसाठी दिलेल्या आहेत. तर त्या व्यवस्थित दोनही स्कीमा म्हणजे तुम्ही जर पहिल्या विवाहासाठी करत असाल तर तीस हजार आणि एकच मुलगी असेल तिच्यासाठी तर एकावन्न हजार रुपये एवढं आर्थिक सहाय्य तुम्हाला बांधकाम कामगार देत आहेत. अशा दोनही स्कीमाचा सगळ्यांनी नक्की लाभ घ्या. त्यांचे विवाह झाला असेल, आता भरपूर सारे विवाह झालेले आहेत. आपण बघतो की आता भरपूर साऱ्या मुलींचे लग्न झालेले आहेत. त्या लग्नामध्ये भरपूर साऱ्या त्यांच्या पित्याचा खर्च होत आहे आणि मोठ्या थाटामाटात आपण लग्न करतोय, तर त्याच्यासाठी एकावन्न हजार रुपये निधी बांधकाम कामगार देत आहेत. तर त्याच्यासाठी नक्की सगळ्यांनी हे बांधकाम कामगार देत आहे तर त्याचा नक्की फायदा घेतला पाहिजे. फक्त त्यांना लवकरात लवकर मॅरेज सर्टिफिकेट काढायला लावायचं. मॅरेज सर्टिफिकेट काढल्यानंतर तुम्ही लगेच अप्लाय करू शकता, फॉर्म भरू शकता. एवढं सोपं आहे. तुम्ही स्वतःही वेबसाईट बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. याच्यासाठी बघा, बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा एकदम सोप्या पद्धतीने फॉर्म आहे, तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. त्याच्यामुळे लवकरात लवकर हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. ज्यांचाही विवाह झालेला आहे अशा सगळ्यांनी हा बांधकाम कामगाराचा फॉर्म नक्की भरा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला नक्की अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूवंत लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.